नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील चालता चालता काय होते ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. समोर समोर चालता चालता शेवटी संपून जाईल रस्ता. आकाश राहील उभे पुढ्यात, चांदोबाला लागेल हात. असे काही मनात धरून चालत सुटतो रस्त्यावरून. गळ्यात गलोल, हातात छडी, खिशात शेंगदाण्याची पुडी. चालता चालता काय होते, रेल्वे फाटक आडवे येते. गाडीला मग टाटा करतो, समोर समोर चालत राहतो. चालता चालता काय होते, एक छोटे तळे लागते. पाय बुडून भाकऱ्या खेळून दाणे खात चालतो फिरून. पुढे एकदम आले समोर चिंचेचे वन हिरवेगार. गलोल मारून चिंचा पाडतो, चोकत चोकत दुडका पळतो. मग पुढे काय झाले, ओसाडमाळ डोंगर आले. सगळीकडे सामसूम, कडक ऊन, घामाघूम. बसून राहिलो दगडावर, एकटा एकटा दूर घर. आई आई ओरडू वाटले, दाटून दाटून रडायला आले. खाड खाड बूट वाजले, उंचच उंच कोण आले. आरपार घाबरून गेलो, अंथरुणात मी उठून बसलो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.